साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून, यांच्या संकल्पनेतून मुंबईमध्ये अनेक विकासाची कामं झालेली आहेत. त्यामध्ये मेट्रो सारखा विषय असेल, अटल सेतू सारखा महामार्ग नवीन निर्माण केलेला असेल, वेगवेगळी मैदानांचं डेव्हलपमेंट असेल, पुनर्विकास असेल, मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. मुंबई ही देशाची आपल्या आर्थिक राजधानी आहे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आज देशाची राजधानी असणारी मुंबई माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात जगाची आर्थिक महासत्ता पुढच्या काही काळात झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी क्षमता महायुतीमध्ये आहे, महायुतीच्या नेतृत्वामध्ये आहे. राहुल दादा, आम्ही गावाकडनं येतो, अधिवेशनाला येतो, वेगवेगळ्या कामासाठी मंत्रालयामध्ये येतो. आता अटल सेतूवरून जाणं म्हणजे प्रवास झाल्यासारखंच वाटत नाही. पूर्वी मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्राची जोड इंग्रजांच्या काळामध्ये आमच्या शिंगरोबा धनगरांनी करून दिली, इंग्रजांना वाट दाखवली आणि त्याच पाव ते निश्चितपणे संसदेमध्ये जाणार आहेत. आणि त्यामुळे आपण सगळ्या लोकांनी ताकदीनं बरोबर आलं पाहिजे. आज समोरच्या पार्टीचा विचार केला तर ड्रग्ज माफियावाले त्यांच्या प्रचारामध्ये आहेत, दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांचा समावेश आहे अशी लोक गल्लीबोळामध्ये सभा घेत आहेत. आणि म्हणून आपल्याला महायुतीच्या बरोबर ताकदीनं उभा राहणं ही काळाची गरज आहे. आपण महायुती सोबत उभा राहिलं पाहिजे. भावनिक अजिबात होऊ नका, भावनिक होण्याचं अजिबात कारण नाही. गावातली पण माणसं येत आहेत, शहरातली पण माणसं येत आहेत. गावाचं डेव्हलपमेंट करण्याचं काम महायुती आणि केंद्र सरकारनं जितकं केलंय तितकं मागच्या सत्तर वर्षामध्ये काम झालं नाही. एम्स हॉस्पिटल सात होती, आता सव्वीस आहे आणि त्या सात पैकी सहा हॉस्पिटल ही अटल बिहारी वाजपेयींनी उभा केली होती. आज काँग्रेसवाले म्हणतात की तुम्ही भाजपवाल्यांनी काय केलं, सहाशे शहात्तर युनिव्हर्सिटी होत्या, आता अकराशे अडुसष्ट युनिव्हर्सिटी ऑल इंडियामध्ये आहेत. अरे आपली सगळी मुलं त्या संस्थांमध्ये शिकतात. एवढी ताकद, एवढी क्षमता ही केंद्र सरकारच्या कामामध्ये आहे. गावाकडचे रस्ते बघितले तर तुम्हाला वाटणार पण नाही, अरे गावाकडचे रस्ते मागच्या दहा वर्षापूर्वी कुठं जरी गेलं तर खड्ड्याशिवाय पर्याय नव्हता. आज सगळे गावगाड्यातले रस्ते व्यवस्थितपणे डेव्हलप केलेले आहेत. आणि म्हणून यांचं जे भावनिक आव्हान आहे त्या भावनिक आव्हानाला तुम्ही अजिबात बळी पडू नका. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं निर्माण झाल्या आज देशातले आणि जगातले राम भक्त रोज पाच लाख लोक प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी अयोध्येमध्ये येत आहेत. आज पूर्ण जगाचं लक्ष या मंदिराकडे आहे. प्रभू रामचंद्रांचा विषय निघाला म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. सीता हरणाची गोष्ट तुम्हाला माहित आहे. जेव्हा सीतामाई, प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण कुटीमध्ये बसले होते तेव्हा एक सोनेरी हरण समोरून आलं आणि सीतामाईचा मोह झाला की हे सोनेरी हरणच मला पाहिजे. आणि त्यांनी प्रभू रामचंद्रांच्याकडे हट्ट केला की हेच हरण मला पाहिजे. आणि मग प्रभू रामचंद्र धनुष्यबाण घेऊन त्या हरणाच्या पाठीमाग गेले आणि ते हरण जंगलामध्ये गेलं. तास झाला, दोन तास झाला, तीन तास झाला, प्रभू रामचंद्र परत आले नाहीत. आणि मग सीतामाईंना काळजी वाटली आणि त्यांनी लक्ष्मणाला विनंती केली की तुम्ही आता प्रभू रामचंद्र कुठे आहेत, तुम्ही जावा त्यांच्या बरोबर. तर लक्ष्मण जायला तयार नव्हते, तरी सुद्धा सीतामाईंनी त्यांना आग्रह केला की तुम्ही गेलं पाहिजे. मग त्यांनी लक्ष्मण रेषा रेखा आखली आणि लक्ष्मण निघून गेले. आणि त्यामुळं पुढं काय प्रकार घडला तुम्हाला माहित झालं की परत सीतामाईचं परत अपहरण झालं, तो पुढचा सगळा प्रसंग झाला. तशा पद्धतीनं हे काँग्रेसवाले, हे उबाठा शिवसेनावाले हे नेहमी आपल्या लोकांना सगळ्यांना हरण दाखवतात की आम्ही आता ह्या लवणात एक हरण आहे, आम्ही आता हे असं करू, आम्ही ते तसं करू, आम्ही असा विकास करू. साठ सत्तर वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती ती लोक आता परत आम्ही काहीतरी विकास करू अशा पद्धतीनं आपल्याला भूलथापा देत आहेत. तर मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, एक पिक्चर मधला डायलॉग आहे की जीतने वाले घोडे.
समोर बसलेल्या माझ्या सगळ्या आवशीनो, बहिणीनो आणि भावाशीनो, एवढे सगळे असताना माझ्या हातात नाही गेलो. कोकणातलो माणूस आहे मी, तुमका माहित आहे. त्यामुळे आगासला तर मागासला आणि पाठसून इला तर गुरुवार रावला. बरं, मगाचपासून मी ऐकतोय देशपांडे साहेबांनी तर लाईनच तयार केली. त्याच्यावर सुद्धा आपल्या कोकणात सुद्धा अशी एक म्हणा, जातीत जात नसाय आणि आळवात हगलो द्यासाय. म्हणजे कदाचित कोणाचं नाव येणार असेल तर केवळ योगायोग समजावा. आणि समोर या भगव्या वातावरण दिसतात, सगळे एकत्र येले, महायुती आपली. सगळे एकत्र येल्यानंतर बऱ्याच लोकांची चर्चा चालू होती, पण लाडसाहेब निसर्गाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. म्हणजे मी कोकणातलो माणूस आहे, तर आमचा आंबो असताना तो पहिलं हिरवोगार असता आणि तो पिकलो का तो भगवो होता. निसर्गाचा नियम हा प्रत्येक हिरव्याला एक ना एक दिवस भगवा व्हावंच लागेल.
ही प्रचंड गर्दी आहे आणि या प्रचंड गर्दीत आमचो ढाणो वाघ हयसर बसलेला राहुल शेवाळे, त्यांचो विजय तर शंभर टक्के. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ. बरा बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असतात, बऱ्याच लोकांचे कान असे उभे राहिले असतील की हो दिगंबर राय ऍक्टर राहतो, ह्यांच्या स्टेजवर कसो कोणतरी काहीतरी दिता म्हणून कोणतरी येतात. ज्याच्या नावातच सगळा बघा, राहुल राजासारखो माणूस, हो म्हणजे हुशार व्यक्तिमत्व, स्वतः इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर, त्यामुळे एका बांधकाम कारागिराक माहित असतात पाया किती मजबूत होयो तर कळस कसं उभं राहता. आणि आमच्या पायाचो हो जो माणूस आहे त्याका पाया मजबूत माहित तो लोकसभेत गेला तो उपयोग आहे ना. ज्यांका पाया माहीतच नाही, जे टॉवर मध्येच रावले त्यांका लोकसभेत पाठवून फायदो काय? राहुल आणि शेवटी ल रवलं, ल म्हणजे लवचिक, लहान असाने मोठा असाने त्याच्या समोर वागता म्हणा तो खरो हाडाचो बाळासाहेबांचो.